हॅलो, नमस्कार मुंबईकर. आज आपण आलेलो आहोत नक्षत्र मॉलमध्ये आणि सर्वांचे खूप डिमांड होतं की लहान मुलांच्या कपड्यांचं व्हिडिओ बनवा. सो मी आज आली आहे नक्षत्र मॉलमध्ये ग्राउंड फ्लोअरला आणि तुम्हाला मी ॲड्रेस देते स्क्रीनवरती आणि डिस्क्रिप्शनमध्ये. आणि बघूया लहान मुलांचे कपडे, म्हणजे मुलांचे आणि मुलींचे कपडे. ह्यांच्याकडे आपल्याला ट्रेडिशनल वेअर पण मिळतात, म्हणजे खणाचे वगैरे मुलींसाठी, मुलांसाठी धोती वगैरे. आणि ह्यांचं एक अजून एक दुकान आहे, त्याचा व्हिडिओ पण आपल्या चॅनलवर आहे, माऊली कलेक्शन म्हणून. तो आहे न्यू बॉर्न बेबीसाठी सगळे वस्तूंचा. त्याची डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक देते, तो पण नक्की बघा. चला तर बघूया ह्यांच्याकडे काय काय आहे ते. चला. आणि हा आहे दादरचा रानडे रोडवरचा नक्षत्र मॉल. दादर स्टेशन वेस्टला उतरल्यानंतर लगेचच आपल्याला रानडे रोडला अगदी एक मिनिटावरती हा मॉल आहे. आणि तुम्ही त्या मॉलमधून सरळ गेल्यानंतर फर्स्ट लेफ्ट घ्यायचं आणि लेफ्ट घेतल्यानंतर लगेच समोर माऊली कलेक्शन हे किड्स वेअरचं शॉप तुम्हाला दिसेल. लहान मुलांसाठी ट्रेंडी, लेटेस्ट आणि ट्रॅडिशनल वेअर कपडे तुम्हाला इथे मिळून जातात आणि खूप छान अगदी पाच वर्षाच्या मुलांपर्यंत इथे खूप सुंदर सुंदर व्हरायटी मिळू शकेल. ही बघा, कुच्ची म्हणतात ना ह्याला, कुच्ची ना, ह्याला कुच्ची म्हणतात. आणि ही तुम्ही बघितले घाट्याच्या, आपल्याकडे घाटेही असतात त्यांच्या मुलांच्या नेहमी डोक्यावर डोक्यावरती ही टोपी असते. मस्त डिझाईन बनवलेली आहे त्यांनी ना, मस्त डिझाईन बनवलेलं आहे.
खाली खोल के रख बस, मैं खोल दूंगा उसमें.
फक्त दोनशे रुपयाला ना ही, फक्त दोनशे रुपये.
फक्त दोनशे रुपये.
पकडा ही जरा. ही बघा किती सुंदर टोपी आहे ती आणि वेल्वेट दिलेलं आहे, हे वेल्वेट आतून कॉटन आहे.
कॉटन मध्ये एकदम वेल्वेट आणि आतून कॉटन आहे, कॉटनचं अस्तर आहे.
मस्त, फक्त दोनशे रुपयाला.
बाळाला इरिटेशन नाही.
गिफ्टिंगसाठी पण खूप छान ऑप्शन आहे.
कुची आहे, पारंपरिक आपलं वस्त्र आहे मराठीमध्ये. हे आता मुंबईत भेटणं खूप मुश्किल आहे, तर हे मला स्वतः गावाला जाऊन आणायला लागले.
हो, <laughs> गावावरून आणले काच.
कस्टमरच्या रिक्वेस्टवरून आम्ही आणलेले आहेत.
ओके, आणि फक्त दोनशे रुपयाला आहे.
फक्त दोनशे रुपये.
आणि तुम्ही गावची एकदम अशी स्टाईल वापरू शकता.
ही पण एक कलर आहे
कलर आहेत वेगवेगळे यांच्याकडे. आणि ही I think ही तू इकडेच मिळेल, तुमच्याचकडे मिळेल, बरोबर?
आमच्याकडे.
कुची इकडेच मिळेल तर तुम्हाला.
आणि याच्यामध्ये हा पण एक पॅटर्न आहे कुचीमध्ये, हा टू फिफ्टी वाला आपल्याकडे.
ओके, हा पण छान आहे एकदम. टू फिफ्टी वेल्वेट आहे ना पूर्ण हे?
साईज मोठी आहे
हो, मोठी आहे आणि वेल्वेट आहे पूर्ण हे.
आणि पूर्ण कव्हर होणार फेस पासून इथपर्यंत.
ओके, आणि ट्रेडिशनल असं काहीतरी पाहिजे असेल तुम्हाला, गावची आठवण येत असेल आणि मुलांना जर तसं करायचं असेल, ठेवायचं असेल तर तुम्हाला इकडे ही पारंपरिक लुक वाली कुची इथे मिळून जाईल फक्त दोनशे रुपयाला. आणि ही जी मोठी दाखवली ह्याच ही ही पण ना अडीचशेला, ही जी मोठी दाखवली ही पण मरून कलर आहेत, ही अडीचशे रुपयाला आहे.
हा, ही अडीचशे वाली. याच्यामध्ये कलर ऑप्शन आहेत आपल्याकडे.
तर don't miss. खरंच मला तर यांच्याकडचं छोटी साईज आहे, मोठी आहे, सेम रेट आहे दोघांचाही.
ही एक जरा छोटी साईज आहे आणि याच्यापेक्षा मोठी ही ही टू फिफ्टी वाले आहे.
खूपच सुंदर आहे.
आणि ही वाली जी आहे ती आपल्याकडे टू हंड्रेड वाली.
टू हंड्रेडला आहे ही टोपी, मस्त.
नॉर्मल.
बोला मॅडम, नाव काय आपलं?
हां, माझं नाव वंदना सोनकर आणि ह्या शॉपमध्ये मी वरचेवर येत असते.
आणि
खूप छान कलेक्शन आहेत लहान बाळापासून की त्यांच्या त्या एजच्या वया पाच सहा वर्षापर्यंतच्या मुलांचे कपडे इथे मिळतात. क्वालिटी खूप चांगली आहे, रिझनेबल रेट आहेत. आज परत मी एक पीस घेऊन जाते. So thank you very much.
आणि त्यांचं न्यूबॉर्नचं पण आहे, न्यूबॉर्न बेबीसाठी जे product,
Okay, newborn बेबीसाठी पण यांच्याकडे आहे, तो प्लीज तुम्ही ट्राय करू शकता. मीही आज माटुंग्यावरून इकडे आले ट्राय करायला, की माटुंग्याला पण खूप चांगले चांगले शॉप आहेत, पण तरीही मी इकडे आले कारण अगोदर मी येऊन गेलेले आहे. तर तुम्ही येऊन ट्राय करू शकता, एकदम रिझनेबल रेट आहे.
आणि एकदम रिझनेबल रेट्स आहेत ना? Thank you. काय राहुल दादा, काय म्हणता, जाम कस्टमर्स आहेत असं?
हा, जाम कस्टमर.
चांगलं आहे ना. मग आज मी तुमचा खास व्हिडिओ बनवायला आलेली आहे, तर मला काय काय दाखवणार, काय नवीन आलंय?
बोला. हे बघा, हे सगळे नवीन आलेत आपल्याकडे कोट पॅन्ट.
मस्त. तुम्हाला जसं भन्नाट असं कलेक्शन जर पाहिजे असेल तर तुम्ही नक्की इथे व्हिजिट करा, कारण त्यांच्याकडे लहान मुलांसाठी असं क्यूट क्यूट खूप छान छान असं कलेक्शन आहे. बघा तुम्ही, हा मस्त, ह्याला काय म्हणतात, कोट आणि पॅन्ट.
हे कोट पॅन्ट आहे.
ओके,
हे तुम्हाला असं कोट नाही पाहिजे, वरती काढायचं आहे, जसं गरम होत असेल तर हे ॲज अ फॉर्मल पण तुम्ही यूज करू शकता.
तर शर्ट घालून. हे किती वर्षाच्या मुलांसाठी आहे?
हे आपल्याकडे
तुमच्याकडे किती वर्षापासून तरी मुलांचं न्यू बॉर्नपासून तुमच्याकडे?
आपल्याकडे झिरो साईज पासून ते पाच वर्षापर्यंत.
ओके, ह्यांचं अजून एक शॉप आहे इथेच ग्राउंड फ्लोअरला, माऊली कलेक्शन, आणि एकदम ते न्यूबॉर्न बेबीसाठी आहे. तिकडे तुम्हाला न्यूबॉर्न बेबीचे सगळे आयटम्स मिळतील आणि इथे तुम्हाला सगळे किती वर्षापर्यंत मिळतील?
इथं आपल्याकडे आता बेसिक असे कोट पॅन्टमध्ये पाच वर्षापर्यंत आहे. अजून मोठी साईज पण येणार आहे आपल्याकडे, पंधरा वर्षापर्यंत येणार आहे.
येणार आहे. ओके, आणि गर्ल्सचे पण सेम तसंच पाच वर फाईव्ह इयर्सपर्यंत मिळतं
गर्ल्सचं पण सेम आहे, फाय इयर्स आणि त्याच्या अबव पण आहे. आता सध्या पाहिजे रेग्युलर तर T shirt pant, shirt pant सर्व आहे आपल्याकडे.
सगळं, पण फॅन्सी नाही आहेत आता, आहेत ना?
फॅन्सी पण आहेत आहेत अजून मी तुम्हाला दाखवणार व्हिडिओमध्ये.
ओके, दाखवा चला मला लवकर लवकर काय काय आहे ते, आणि थोडंसं काय जमलं तर रेट्स पण सांगत जा, म्हणजे आयडिया येईल.
हां, हे आपल्याकडे चौदाशेवाला आहे.
ओके, पॅन्ट ओके, कमी होणार.
थोडं होणार, हां, थोडं त्यामध्ये होणार.
माझा व्हिडिओ बघून आलेत तुम्ही असं सांगा, म्हणजे तुम्हाला रिझनेबल रेट करून देणार.
हां
हे पण तसंच आहे ना, जॅकेट रिमुवेबल आहे ना?
हां, हे थोडं वेस्टर्न वेअर आहे.
ओके, मस्त कपडा वेस्टर्न वेअर आणि कपडा वगैरे एकदम असं सॉफ्ट आणि क्वालिटीवाले प्रोडक्ट्स वस्तू तुम्हाला इथे मिळेल.
याच्या खालची पॅन्ट
आणि ही पॅन्ट आहे, आणि हा हे जर मुलाला घातलं तर तुमचा मुलगा एकदम हिरो दिसेल, हिरो.
छान आहे. ह्याचा काय रेट आहे?
हे वाले हे वाले तुम्हाला तेराशे.
हम्म तेराशेला. ओके, छान आहे.
थोडं रिझनेबल पण होईल, असं नाही की फिक्स आहे,
होईल. ओके, फिक्स नाही आहे, रिझनेबल होऊन जाईल.
होऊन जाईल.
सांगा तुम्ही माझं नाव, रिझनेबल होऊन जाईल. ओके, दुसरं हे किती वर्षापर्यंतचे दाखवतात आता तुम्ही मला?
हे आरामात तीन तीन चार वर्षापर्यंत.
ह्याच्यात सगळ्यामध्ये साईजेस मिळतील ना आणि कलर्स पण मिळतील?
साईजेस तुम्हाला अवेलेबल आहे, कलर्स पण आहे. हे मी एक एक तुम्हाला पॅटर्न दाखवतो वेगवेगळे.
त्याच्यामध्ये कलर्स मिळतील.
हे आता हे लॉंगमध्ये होते, हे आता हे शॉर्टमध्ये आपल्याकडे.
हे शॉर्ट पॅन्टमध्ये आहे.
Jacket plus T shirt removable आहे, रिमूव्ह पण करू शकता तुम्हाला नाही पाहिजे तर.
Okay, jacket.
ॲज अ सँडो आणि असं पण होऊ शकतं.
Okay, सँडो पण आहे, सँडो आहे मध्ये.
स्लीवलेस आहे.
Okay, sleeveless. Okay, आणि हा काय रेट आहे? याचा काय रेट आहे?
हे तेराशेचे आहे.
तेराशे. थ्री पीस आहे ना पण?
हा थ्री पीस, हा पण थ्री पीसचा सेट आहे, हा पण थ्री पीसचा सेट.
थ्री पीस आणि हा पण थ्री पीसच आहे.
याच्यामध्ये पण आपल्याकडे अजून व्हरायटी आहे. हे कोट पॅन्टमध्ये हा थोडा रे हे बघा,
वा, त्याच्याबरोबर कॅप पण आहे ना, सुंदर आहे एकदम. असं क्यूट वाटेल मुलगा एकदम, म्हणजे फर्स्ट बर्थडेला वगैरे एवढं सुंदर आहे ना.
याच्यामध्ये हा तुम्हाला कॅप येणार, ही कॅप आहे, हे आहे, हे सर्व रिमुवेबल आहे.
किती सुंदर आहे बघा हा. हा, जेंटलमॅन दिसेल एकदम ना.
ॲज अ फॉर्मल पण, ॲज अ तुम्ही मॅचिंग पण फॉर्मल पण हे करू शकता.
हम्म, ही पॅन्ट आहे आणि क्यूट अशी कॅप पण दिलेली आहे मस्त. हे बघा, अशी कॅप दिलेली आहे मस्त. छान सेट आहे, असं जेंटलमॅन मार वाटेल बाबू आपला.
हा पण एक असा डेनिम मध्ये हा वाला
ह्याचा काय रेट आहे? हम्म
हा सतराशेचा आहे.
सतराशे. ओके, हा पण डेनिम मध्ये पण आहे मस्त. ह्याच्यावरची डार्क पॅन्ट आहे.
हा पण एक आहे. हा हे डेनिम मध्ये
ओके, हे पण सँडो आहे का?
जीन्सच्या ह्याच्यात.
हे पण
हा हे सँडो टाईप, हे टी शर्ट पण, टी शर्ट आणि जीन्स पण होऊ शकते त्याची.
टी शर्ट आहे फुल. ओके,
तुम्हाला कवर जॅकेट करायचं तुमच्यावरती.
आणि जॅकेट, जॅकेट्सचं डेनिमचं आपण कशावरही वा घालू शकतो, शर्टवर घालू शकतो, टी शर्टवर पण घालू शकतो.
हा सोळाशे रुपये.
ह्याचा काय रेट आहे? सोळाशे रुपयाचा. ओके, पॅटर्नमध्ये सस्पेंडर वालं असे पण खूप छान छान यांच्याकडे व्हरायटी आहेत फॅन्सीमध्ये. प्लस त्यांच्याकडे ट्रॅडिशनलमध्ये पण अशी खूप व्हरायटी आपण बघितली, त्याच्यामधलेच हा एक आहे. आणि मटेरियल लहान मुलांसाठी खूप सॉफ्ट आणि खूप छान फॅब्रिक असतं यांच्याकडे. एक ब्रँडेड वस्तू इकडे तुम्हाला मिळून जातील, भले तुम्हाला रेट जास्त वाटेल पण ब्रँडेड वस्तू तुम्हाला इथे मिळतील. तसंच मुलींसाठी मेन बर्थडेसाठी वगैरे जर पाहिजे असेल किंवा पार्टीसाठी पाहिजे असेल तर पार्टी लुकवाले फ्रॉक्स वगैरे पण यांच्याकडे खूप छान असे अवेलेबल आहेत. आणि ट्रॅडिशनलमध्ये पण आपण बघितलं यांच्याकडे नऊवारी साडीपासून हा खणाचा परकर पोलका आहे, ह्याच्यामध्ये फ्रॉक पण अवेलेबल आहेत. आणि तुम्हाला नऊवारी साड्यांमध्ये पण पैठणीमध्ये फ्रॉकमध्ये सगळी व्हरायटी अवेलेबल आहे. खूप छान व्हरायटी, नक्की व्हिजिट द्या शॉपला. मध्ये वेस्टर्न मध्ये फॅन्सी आयटम आहे.
फॅन्सी आयटम, लग्नात बिग्नात तुम्ही गेले तर शेरवानी टाईप, मोदी कोट टाईप पण होऊ शकतो.
हो, शेरवानी टाईप मध्ये ना. वा, क्यूट मोदी कोट. हा, आणि म्हणजे हा हे असं अटॅच नाही आहे ना, झब्बा आहे ना?
हा झब्बा पण तुम्ही यूज करू शकता, अटॅच नाही, हे पण रिमुवेबल आहे, रिमूव्ह करू शकता.
ओके, अटॅच नाही आहे, रिमुवेबल आहे. ओके, आणि हे जॅकेट आहे. आता हे तुम्ही हा, आणि ब्लॅक आहे त्यामुळे कोणत्याही याच्यावरती चालून जाईल.
हा याचा सदरा पण तुम्ही लेंगा घालू शकता. आणि याच्यामध्ये हा एक कलर आहे आपल्याकडे, मरून कलर.
हा हा पण मस्त एकदम मरून, म्हणजे ह्याच्यासारखं आहे ना, Wine colour type, wine colour आहे, सुंदर वाटते हा पण.
हा Wine colour, wine colour.
हा बघ किती सुंदर वाटतंय.
हे बघ, हे वाईन कलर आणि कपडा पण एकदम स्मूथ आहे.
आणि त्याच्यावर पण अशी हो स्मूथ आहे, छान. म्हणजे आपल्याला ते आपण ओके बरोबर, आपल्याला तेच पाहिजे असतं की मुलाला असं इरिटेट होऊ नये.
बाळाला असं इरिटेशनचा सवाल नाही.
आपण कसं रोडवरचे वगैरे असे घेतो, पण मग ते असे एकदम अनइझी होतं त्या मुलांसाठी, कारण त्यांची स्किन एकदम डेलिकेट असते. सो एकदम कम्फर्टेबल इकडे कपडा, ब्रँडेड सगळ्या वस्तू आहेत. ह्या बघा, सगळे ब्रँडच्या वस्तू आहेत आणि कपडे आहेत, खूप सुंदर. काय रेट म्हणाला त्याचा?
हे तेराशे.
तेराशे. ओके, रिझ अजून रिझनेबल होईल ना म्हणजे?
थोडं होणार, पण याचं क्वालिटी डिपेंड आहे आपल्याकडे.
ओके, ठीक आहे.
हे असे फॉर्मल्स पण आहे, फॉर्मल फिट आहे.
वाईन कलर लहान मुलांना छान दिसतो ना पण, आणि गोरा असेल तर आणखीन छान दिसणार.
गोरा असेल तर अजून भारी. हे बघा, याच्यामध्ये तुम्हाला अशी वेगळी फॉर्मल पॅन्ट पाहिजे, शर्ट पाहिजे, तर असे मिसमॅच करून तुम्हाला भेटू शकते,
ओके, ह्याच्यामध्ये मिक्स मॅच करून मिळणार? मिळणार. म्हणजे सपोज मला व्हाईट पाहिजे ह्याच्यावरती, ऑफ व्हाईट पाहिजे तरी मिळणार, असं
भेटेल. पण हे असे जे सेटमध्ये आहेत ना, ते ते तुम्हाला सेटमध्येच घ्यायला लागेल. असं वेगळं तुम्हाला पाहिजे तर मिसमॅच करून तर आपण देऊ शकतो.
देऊ शकता. ओके, ह्याचा काय रेट आहे? हे सगळे ब्रँड आहे, ब्रँडवाले आहेत ना?
हा वाला, हा हे ब्रँडमध्ये फिक्स रेटवाले.
फिक्स रेटवाले आहेत. ब्रँड कोणता ब्रँड आहे हा?
हा little collars,
Little collars. Okay, तर हे फिक्स रेट आहे, पण क्वालिटी अकराशे म्हणजे <laughs> मग वे बरोबरच रेट आहे ना.
हे अकराशे पन्नास वाला आहे.
तो सोळाशे होता, हा अकराशे पन्नास.
हे पण आहेत बघा आपल्याकडे कोट पॅन्ट मध्ये छान आहे एकदम, क्वालिटी पण मस्त आहे.
हम्म, हा पण छान वाटतं. बॉटल ग्रीन कलर आहे, बॉटल ग्रीन कलर आहे, मस्त.
हे वाले असे आहेत आपल्याकडे.
ह्याचं काय रेट आहे? कपडा एकदम सुंदर आहे, पंधराशे.
हे पंधराशे वाले आहेत,
ओके,
लाईट कलर
हो छान आहे. Yellow colour, lemon colour type yellow colour आहे.
आणि मॅचिंग पॅन्ट,
आणि ब्रँडला हेच आहे की त्याचा कपडा वगैरे एकदम स्मूथ आणि असं इरिटेटिंग नाही आहे, एकदम मस्त, एकदमच स्मूथ.
एकदम स्मूथ. बाळाला इरिटेशन व्हायची टेन्शनच नाही.
हो हो, आणि आपल्याला तेच पाहिजे असते. आणि ह्याला पण मस्त हे वगैरे अस्तर वगैरे आहे. पॅन्ट पण एकदम सुपर.
याच्यामध्ये दोन कलर आहेत आपल्याकडे.
हा किती वर्षाच्या मुलांसाठी आहे हे?
हे तुम्हाला पाच वर्ष बेसिक तर आहेत आपल्याकडे. अजून मोठी साईज पाहिजे तर आपण देऊ शकतो.
पाच म्हणजे म्हणजे ही हा जो दाखवलाय हा किती वर्षाचा आहे मुलासाठी?
हा वाला दोन वर्ष
दोन वर्षासाठी. ओके, मग पाच वर्षापर्यंत अवेलेबल आहे. हे बघ, हे फक्त बघा किती सुंदर सॉफ्ट, म्हणजे फील एकदम मम्माच फील येणार एकदम, असं सॉफ्ट आहे.
अवेलेबल आहे. अजून मोठी साईज पाहिजे तर आपल्याकडे अजून येणार आहे. मग मम्माच बॉय होणार थोडा आहे.
हो, मम्माच बॉय. छान आहे. याच्यामध्ये कलर्स मिळतात का?
आहे ना कलर, दोन कलर आहे, येल्लो असा वाला,
कलर्स मिळणार. काय काय कलर्स आहेत तरी याच्यामध्ये? पीच कलर आहे, peach colour, peach पण छान दिसेल.
peach colour
हा नेव्ही ब्ल्यू मध्ये आहे, बो वाला आहे, बो.
हा एक आहे आपल्याकडे पॅटर्न. हे तुम्ही बघशाल तर आपल्याकडे सर्व वेगवेगळे पॅटर्न आहे.
हो, हा चेक्स वाला आणि बो वाला आहे.
हे चार बटन, हे तीन बटन मध्ये असे आहेत.
हम्म,
ह्याच्यातला हाच कलर आहे, फक्त पॅटर्न वेगळा आहे, कपडा पण वेगळा आहे थोडा.
त्याच्यातलं ओके पॅटर्न वेगळे आणि कपडा पण वेगळा आहे का? हां, हे पण बो आहे मस्त. आणि हे ब्रँड आहे बघा, ब्रँड लिटिल कॉलर्स हा बघा, हा ब्रँड आहे, त्यामुळे तो त्याच्यामध्ये रिझनेबलच रेट आहेत, रेट कमी नाही होणार असं ते म्हणतात.
लिटिल कॉलर्सचा ब्रँड आहे आपल्याकडे.
हे बघा, हा ब्रँड दिसतो इथे पण दिसतोय बघा, लिटिल कॉलर, लिटिल कॉलर्स.
हा पण एक बघा,
हा पण एक आहे मस्त.
हा बघा, हा पण एक मस्त आहे, एकदम छान आहे.
हा छान आहे, याच्यावर की ब्लॅक आहे आणि त्याच्यावर मस्त डिझाईन आहे ब्ल्यू कलरची.
ब्लॅक पॅन्ट,
हा घातल्यानंतर असा मस्त दिसेल, जेंटलमॅन दिसणार एकदम. आपली छोटी छोटी मुलं. छान आहे हा पण, छान आहे हा पण. त्याच रेंजमध्ये आहे का?
नाही, हा थोडा वेगळा याची रेंज.
काय रेट आहे तरी?
हा वाला आपल्याला येईल सतराशे पर्यंत.
सतराशे. ओके. पाठीमागे पण आहे. ओके,
पार्टी पण आहे असं.
आहे ना हे वेल्वेटमध्ये, हे पण ब्रँडवालंच आहे त्यांचं ते
वेल्वेट आहे, वेल्वेटमध्ये नाचोस ब्रँडमध्ये.
नाचोस आणि मस्त वेल्वेट आहे, छान मॅचिंग अशी पॅन्ट आहे.
आणि याला मॅचिंग अशी पॅन्ट
हा, अशी ग्रे दिलेली आहे हल्ली, ह्याची अशीच फॅशन आहे ना.
ग्रे आणि असं आहे
वाव,
चौदाशे नव्वद, एकदम वेल्वेट फ्रिलमध्ये.
चौदाशे नव्वद. हे ब्रँडवाल्यामध्ये काही कमी नाही होणार.
हे बघा ना, हे सर्व ब्रँडमध्ये आहेत आणि कपडा एकदम आपला गॅरंटेड आहे.
वेल्वेट आणि मस्त हे पण दिलेलं आहे. हम्म. आणि लहान तुम्ही काय म्हणाल ना, लहान मुलांचे,
लहान मुलांचे कपडे ऍक्च्युली वेगळे बनतात, त्याच्यामध्ये कसं असतं आपले दोन कपडे येणार, क्वालिटी तुम्हाला तशी येणार.
हा म्हणजे क्वालिटी तशी असते, सॉफ्ट आणि वेगळी असते असं. ओके. आणि आपल्याला तेच पाहिजे असते, मुलं कम्फर्टेबल. एवढी लहान मुलं जी बोलू नाही शकत, ते कम्फर्टेबल राहिलेली चांगलं नाही.
हां,
तर मग काय होतं, फंक्शनला आपण कपडे त्यांना असे घालतो आणि मग ते इरिटेट होऊन जातात एकदम आणि आपल्यालाच त्रास होतो, रड रड करतात त्यामुळे. आणि असे ब्रँडवाले कपडे घेतले तर ते चांगलं. म्हणून तर माझं मेन इंटेन्शन तेच होतं की लहान मुलांसाठी असे रोडवरचे नाही, चांगले शॉपमधलेच कपडे दाखवायचे होते मला, म्हणून आज मी तुमचं दुकान सिलेक्ट केलं.
हो, मॅचिंग आहे.
ही कोणती साईज आहे? भाव छोटी इट्टू पिट्टू, कोणती साईज आहे ही?
हे आपल्याकडे झिरो टू ट्वेल्व मंथ्स पर्यंत भेटेल आरामात.
ट्वेल्व म्हणजे एक वर्षापर्यंतसाठी झिरो म्हणजे बारशाला वगैरे खूप छान कलेक्शन आहे आणि खरंच खूपच मस्त आहे एकदम मस्त.
एक वर्षापर्यंत तुम्हाला सर्व साईज भेटेल. बारशेला एकदम बेस्ट आहे.
असं जाड आहे की थंडीमध्ये वगैरे पण झालं.
हे ब्रँडमध्ये आहेत आपल्याकडे आणि एकदम फिक्स रेट आहे.
हो, निओनेट निओ निओनेट ब्रँड आहे आणि खूप छान.
निओनेट ब्रँड आहे.
ह्याच्यात कलर दाखवा.
याच्यामध्ये बघा कलर्स आहेत आपल्याकडे.
वाव, फॅशन अलग वेगवेगळे मस्त चिट्टू आणि मस्त त्याला हे पण इलास्टिक पण मस्त आहे.
अशी पॅन्ट, फॅब्रिक पण खूप सॉफ्ट आहे याचं.
हो, आणि ह्याला काही टाय आहे?
हा, हे टाय मध्ये, याला पण टाय आहे, मॅचिंग मॅचिंग टाय येणार.
टाय ह्याला पण टाय आहे. ओके, ही टाय आहे, ही टाय आहे. हम्म, छान. काय रेट आहे ह्याचा?
हे वाले हे वाले नाईन ट्वेंटी फाय.
हां, तो पिंकवाला पण दाखवा ना.
हा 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 बघा, हा आता अजून मस्त आहे.
हा पण एक मस्त आहे. <laughs> छान वाटतं, म्हणजे लहान मुलांना, लहान मुलांसाठी खूप छानच वाटेल हे. हा पण मस्त आहे, काहीतरी वेगळा.
हा एक मस्त कलर आहे.
आणि ही छोटीशी टाय आहे त्याला आणि मॅचिंग पॅन्ट आहे मस्त.
ही अशी मॅचिंग पॅन्ट,
काय रेट बोललात?
ही nine twenty five.
Nine twenty five. Okay, मस्त आहे. पठाणीमध्ये हां, शेडेड आहे ना?
पठाणीमध्ये असे शेडेड आहे, सॉफ्ट आहे एकदम.
हे काय मटेरियल आहे? मस्त वाटतं एकदम. ओके, छान आहे बेबी.
हे बेबी फॅब्रिक एकदम सॉफ्ट कॉटन मध्ये.
हम्म.
अशी मॅचिंग पॅन्ट.
आणि बटन्स पण दिलेली आहेत, अशी मॅचिंग पॅन्ट आहे.
ह्याच्यात कलर्स पण आहेत. कोण कोणते कोणते कलर फक्त सांगा मला, कोणते कोणते कलर्स येतात?
कलर्स आहेत ना आपल्याकडे. हे बघा, हे एक कलर आहे. अजून हा व्हाईट मध्ये फुल प्लेन व्हाईट.
ह्याचे प्लेन व्हाईट आहे. ओके, वेगवेगळे ब्रँड आहे ना पण दोन्ही. ह्याच्या शेडेडमध्ये काय कलर आहेत आणखीन?
ब्रँड एकच आहे आपल्याकडे. शेडेड मध्ये आपल्याकडे तोच एकच आहे.
हा एकच कलर आहे. ओके,
बाकी असे प्रिंट आपल्याकडे असे वेगवेगळे कलर मध्ये.
हो, हा पण पठाणी टाईपमध्ये, हा पण पठाणी टाईपच आहे बघा, सुंदर.
पठाणी टाईप मध्ये हा पण एक आहे पठाणी. ही बघा, ही पण एक पठाणी आपल्याकडे सुंदर अशी,
हम्म, हे पण मस्त वाटतं एकदम.
अशी सुंदर अशी पठाणी आहे मॅचिंग.
गोऱ्या मुलांना एकदम सुंदर वाटेल मॅचिंग. कपडा एकदम सॉफ्ट आहे.
याच्यामध्ये आपल्याकडे दोन कलर आहे, एक व्हाईट आहे आणि एक हा आहे
प्लेन व्हाईट म्हणजे खाली वरती दोन्ही white.
wine wine colour sorry wine colour आहे.
Wine wine colour. Okay, काय रेट बोलला त्याचा? साधारण काय बजेटमध्ये आहे?
Eight ninety nine.
Eight ninety नाईनच्या ह्याच्यात. ओके, मस्त आहेत. कलर आहे ना? ओके, दाखवते मी. टोमॅटो रेड कलर आहे आणि खालचं सेम व्हाईटच येणार ना?
हा white.
Zero to zero two म्हणजे बारा महिन्यापर्यंत, एक वर्षाच्या मुलांचे झिरो टू एक वर्षापर्यंत मिळतात.
Zero to one last आहे ना, बारा महिन्यापर्यंत.
अशी मस्त धोती आहे आणि हे चिकनमध्ये म्हणजे कसं ना की आई वडिलां पप्पांच्या ड्रेसला मॅचिंग त्यांचा पण असाच कुर्ता असणार.
हे आपल्याकडे बघा असे चिकनचे आहेत, धोती कुर्ता.
फंक्शनला वगैरे छान वाटतात मुलांना आणि बारशाला वगैरे पण छान, म्हणजे एक वर्षाच्या आतमध्ये मिळून जातील. ह्याच्यात कलर्स आहेत का ह्याच्यामध्ये?
याच्यामध्ये पण तुम्हाला कलर्स भेटतील, ते आहेत आपल्याकडे. तुम्ही येणार तरी तीन दोन तीन कलर आहेत Light colour.
कितीतरी लाईट कलर्सच आहेत सर्व. Okay, हां, लाईट कलर्स.
बेबीसाठी ऑलमोस्ट करून लाईटच कलर चांगले वाटतात.
आणि ही मस्त धोती आहे. काय रेंज आहे ह्याची?
ही वाली हे नाईन फिफ्टीला आहे.
Nine fifty. Okay,
चोळीमध्ये, चोळी पॅटर्नमध्ये धोती कुर्ता.
हा जेंट्ससाठी, मुल मुलांसाठी, जेंट्स काय किड्स मुलासाठी आहे ना?
हा मुलांसाठीच आहे, मुलांसाठी.
ओके, छान वाटतंय पण हा खणामध्ये आहे ना एकदम चोळी पॅटर्न.
खाना हा चोळी पॅटर्न मध्ये. हा जुन्या काळात आपल्या आजी असतात ना, त्यांचा कपडा जे घालायचे चोळीसाठी, तो वाला कपडा.
ओके, पण खूप क्यूट. हो, खूप क्यूट वाटतोय एकदम, हिरो दिसणार एकदम फंक्शन्सला वगैरे असं. हे पण same zero to twe twelve months.
हा Twelve months आपल्याकडे.
मग तो मोठा आहे का? सेम आहे.
तो मोठा आहे वीस नंबर,
मग तो किती वर्षाचा आहे?
तो दोन वर्षापर्यंत.
दोन वर्षापर्यंत पण मिळतात ना?
हा
किती लास्ट लास्ट किती वर्ष? दोन वर्षापर्यंत.
दोन वर्ष लास्ट.
ओके, ह्याचा काय रेट आहे?
हे सेम नाईन फिफ्टी वाला.
नाईन फिफ्टीला छान आहे एकदम मस्त. आणि धोती पण एकदम क्यूट वाटते एकदम. हे एट फिफ्टीच आहे ना? हा पण मस्त काहीतरी वेगळं फॅन्सी आहे.
हा नाईन.
हे पैठणी टाईपमध्ये आहे एकदम, म्हणजे मम्मीच्या साडीला मॅचिंग तुम्हाला पाहिजे असेल तर छान आहे एकदम.
हे पैठणीमध्ये आहेत आपल्याकडे. हा
हा टॉप, ओके, मॅचिंग आहे.
समय मॅचिंग आहे, हे मॅचिंग आहे,
टॉप तुम्ही खालचं कोणतंही मॅचिंग करून घेऊ शकता.
मॅचिंग करून घेऊ शकतो.
तुम्हाला राणी कलर पाहिजे तर राणी कलर, गोल्डन कलर पाहिजे तर गोल्डन कलर पण होऊन जाईल. ते
हे आपल्या याच्यामध्ये फॅन्सीमध्ये थोडं sleeveless,
फॅन्सीमध्ये आहे थोडं हे sleeveless. Okay, stand
आतून कपडा पण एकदम कॉटनचा फॅब्रिक येणार.
हो,
आणि ही धोती एकदम मस्त गोल्डन शेडमध्ये.
धोती आहे. हे सेम रेंजवाले आहेत सगळे, nine fifty.
हा, हे same range nine fifty
यामध्ये पण zero to one year, one year की दोन वर्षासाठी, One इयरसाठी अवेलेबल आहेत.
one one year. आता सध्या वन इयर पर्यंत आपल्याकडे कलर्स पण आहेत आपल्याकडे.
कलर्स पण मिळतील ना?
हा आमचा एक असा अन्ना पॅटर्न आहे,
अण्णा <laughs> साऊथ इंडियन आहे
अन्ना
लुंगी डान्स.
मस्त.
हे असं लुंगी, हा अन्ना टाईप मध्ये आपल्याकडे
हा त्यांचा तो हे आहे ना,
हा.
शेला.
शेला आहे, तो पट्टा असतो तो शेला आहे हा अण्णाचा.
आणि आपल्याकडे असं वेलक्रोवाला हे लुंगी, रेडीमेड लुंगी आहे आपल्याकडे वेलक्रोवाली.
वेलक्रोवाला म्हणजे रेडीमेड लुंगी दिलेली आहे वेलक्रोवाली, मस्त. त्याला मागे इलास्टिक वगैरे दिले लुंगी.
जेवढं पाहिजे तेवढं साईजनुसार ऍडजस्ट करा.
<laughs> छान वाटतं एकदम लुंगी.
हे बघ
ही लुंगी आहे, रेडीमेड लुंगी, याला इलास्टिक दिलेलं आहे मागे.
असं आहे,
आणि ही लुंगी आहे आणि वेलक्रो आहे.
हे इलेस्टिक आहे पाठी.
आणि ह्याच्यामध्ये काय साईजेस अवेलेबल आहेत?
त्याच्यामध्ये साईज आपल्याकडे झिरो टू वन.
वन. आणि कलर्स कोणते कोणते आहेत? हा रॉ हा आहे ना, बॉटल ग्रीन कलर आहे.
हा एक आहे कलर,
दुसरा कोणता कलर आहे?
चार पाच कलर देतो पॅटर्न नंतर.
वरती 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 हे कलर्स आहेत. येल्लो आहे, एक चिंतामणी कलर आहे, एक हा वॉयलेट कलर आहे आणि हा एक मरून कलर आहे.
मरून कलर आहे.
आणि हे एक सेम येणार तुम्हाला, लुंगी आणि शेला सेम येणार कलरचा.
हे सेम तुम्हाला
आणि हे एवढे मस्त मस्त कलर्स आहेत त्याच्यामध्ये.
याच्यामध्ये
बारा महिन्याच्या म्हणजे एक वर्षाच्या मुलासाठी, झिरो टू एक वर्षाच्या मुलासाठी आहेत हे. मोदी कोट. हम्म, मस्त कलर पण छान आहे हा, पिस्ता आणि डार्क ग्रीन दिलेला आहे कॉम्बिनेशनला
अजून कलर पाहिजे तर अवेलेबल आहेत आपल्याकडे याच्यामध्ये.
आहेत ना. किती कलर आहेत तरी?
हे तीन चार कलर येणार तुम्हाला ते.
सहा घेणार.
तीन चार कलर येणार. ओके, हे किती वर्षापर्यंत?
हे zero to one.
Zero to one साठीच आहेत हे.
हां,
ओके, मोदी कोट, मोदी कोट ना, हे पण सेम ना, बारा महिन्यापर्यंतच, झिरो टू एक वर्षापर्यंतच्या मुलांसाठी येते.
हे असं मॅचिंग आहे, बारा महिन्यापर्यंत.
यांच्यामध्ये फक्त अशी धोती येणार, यांच्यामध्ये ती पॅन्ट येणार.
हा, ह्याच्यामध्ये धोती आहे आणि ह्याच्यामध्ये पॅन्ट आहे.
हम्म, हम्म. पॅन्ट अँड मस्त हे
पण ह्याला नाडा आहे, इलास्टिक नाही.
हां, नाड आहे नाही. हे बघ, हे आपल्याकडे टू नाईन्टी नाईन वाले हाफ पॅन्ट कस्टमर मागतात आमच्याकडे म्हणून. हे three ninety nine वाले
हे पण three ninety nine. Okay, हे गर्ल्स की बॉईजसाठी आहे?
कॉमन आहे, हे दोघांना कॉमन येणार.
कॉमन, कॉमन दोघांनाही चालू शकतो. ओके, अच्छा, जॅकेट्स पण आहेत, ओनली जॅकेट्स ना.
जॅकेट्स,
काय रेंजमध्ये आहे ते?
ओनली जॅकेट्स, हे थाउजंडच्या वरची रेंज आहे.
थाउजंडच्या साईज मिळेल ना?
हां, डिपेंड्स अपॉन साईज. साठी असे शर्ट पॅन्ट जीन्स हे पण आहेत, टी शर्ट पॅन्ट.
नॉर्मल पण टी शर्ट पॅन्ट्स वगैरे सगळे अवेलेबल आहे यांच्याकडे. या तुम्ही व्हिजिट करा इथे, तुम्हाला खूप सुंदर सुंदर आणि फॅन्सी असं प्रत्येक वेळेला वेगळं कलेक्शन बघायला मिळेल.
ते फॅन्सी तुम्हाला काय झिरो साईज पासून
आज तुम्ही व्हिडिओमध्ये हे बघितलं तर कमीच आहे आणि तुम्ही जेव्हा याल तेव्हा आणखी नवीन कलेक्शन बघायला मिळेल तुम्हाला आणि सगळे रिझनेबल होऊन जाईल.
तुम्ही जेवढं बघणार तेवढं कमी आहे माझ्याकडे. हे असे
तुम्ही माझ्या चॅनलचं नाव सांगा, सगळं रिझनेबल हो ना? बरोबर ना राहुल?
बरोबर आहे. यांचं चॅनल तर
बरोबर ना? आणि नवीन नवीन व्हरायटी येत राहणार ना?
खूप खूप व्हरायटी येणार आहे.
ओके, मला एकदा तुमचा नंबर सांगा.
माझं नाव राहुल अशोक तुपे. माझा नंबर आहे seven zero two one six zero three zero six eight.
आणि सगळ्यांचं welcome आहे माझ्या आणि माझ्या जर चॅनलचं नाव सांगितलं तर नक्की सगळ्यांना रिझनेबल करून द्या एकदम.
आणि आपल्या शॉपचा नंबर.
हां, नक्की welcome ना सगळ्यांचं.
हां, नक्की नक्की. माझं आणि माझा शॉप नंबर आहे नाईन्टीन, एकोणीस नंबर. कधी पण या तुम्ही, माझं शॉप चालू असतं मंडे.
मंडेला पण असतं, म्हणजे मेन दादर मंडेला बंद असतं पण चालू
हां, मंडेला पण चालू असतं आणि वर्षाचे तीनशे पासष्ट दिवस आपलं चालू असतं.
असतं. चांगली गोष्ट आहे ना, कोणाला रिटर्न जायला नको. Thank you आणि thank you माझ्या चॅनलकडून माझ्याकडून तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
कधी पण या.
व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक नक्कीच करा आणि हे जे स्क्रीनवर दिसते ते सगळं गर्ल्सचं कलेक्शन जे आहे तो व्हिडिओ मी नेक्स्ट व्हिडिओ पोस्ट होईल, तो पण नक्की बघा. ह्यांच्याकडे गर्ल्ससाठी पण खूप छान छान कलेक्शन आहे. Till then bye bye. Shri Swami Samarth.